खरीपाची पिकं तरी चांगली येतील याच्या आशा सर्व शेतकऱ्यांना लागून राहिल्या.
खरीप हंगामातील पेरण्या तोंडावर आल्या आहेत. मात्र 31 मे पर्यंत जिल्ह्यात केवळ २२०० शेतकऱ्यांच्या १० कोटी पीक कर्जाचंच पुनर्गठन करण्यात आलं असून खरीप पिकासाठी शेतकऱ्यांना नवीन १,००० कोटींचं कर्ज वाटप करण्यात आलंय. उर्वरित 36,000 शेतकऱ्यांचं अद्यापही पुनर्गठन न झाल्यानं बँकांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. दुष्काळी परिस्थितीत आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी 2015-16च्या पीक कर्जांचं पुनर्गठन करून शेतकऱ्यांना पुन्हा नवीन कर्ज वाटप करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश सरकारनं राष्ट्रीयकृत, खाजगी, ग्रामीण आणि जिल्हा सहकारी बँकांना दिले आहेत. जून महिना उजाडलाय. जिल्ह्यातील 38,000 शेतकऱ्यांपैकी अवघ्या २२०० शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन झालंय. खरीप पीक तोंडावर आलं असून शेतकऱ्यांना सध्या पैशांची गरज आहे. पुनर्गठन आताच झालं तर त्यांना मागील कर्जाची थकबाकी कायम ठेवून नवीन कर्ज मिळेल. त्यामुळं उर्वरित 35,800 शेतकऱ्यांच्या पीक कर्जांचं तात्काळ पुनर्गठन करावं अशा सूचना जिल्हाधिकारी अनिल कवडे यांनी मध्यंतरी झालेल्या बैठकीत बँकांच्या प्रतिनिधींना दिल्या आहेत. Bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.